खांडबारा गावात तिथीप्रमाणे शिवजन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे 17 मार्च 2025 सोमवार रोजी तिथीप्रमाणे शिवजन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमा पूजन विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील व लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते करण्यात आले व ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, अशोक वाडिले, गणेश पाडवी, पद्माकर शिंदे, योगेश चौधरी, अनिल शर्मा, नयन जयस्वाल, कैलास शर्मा, जगदीश चौधरी, अविनाश परदेशी, जयेश वाडिले, मयूर चौधरी, पंकज भोई, हिमांशू शर्मा, सागर पाडवी, सागर जाधव, लोकेश चौधरी, रोहित नाईक व सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. व यावेळी विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवला होता. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.